नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. खडवली विभागातील आदिवासी वस्तीमध्ये ताडपत्री वाटप. सामाजिक बांधिलकी जपत सुयोग टेलिमॅटिक्स लिमिटेड, मुंबई यांचे डायरेक्टर शिवशंकर लातुरे यांच्या सौजन्याने खडवली परिसरातील फळेगाव आदिवासी बेलपाडा ते गरजूंना नागरिकांना ताडपत्री वाटप करण्यात आले.
तसेच खाकरवाडी जिल्हा परिषद शाळा येथेही ताडपत्री देण्यात आले. या उपक्रमासाठी भागुबाई जीवन प्रेरणा सामाजिक संस्था, फळेगाव यांचे विशेष सहकार्य लाभले. संस्थेचे अध्यक्ष माननीय संजय गोमा जाधव यांच्या प्रयत्नातून हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. माजी चंद्रकांत भोईर, फळेगाव ग्रामपंचायत सदस्य महेश आगिवले, पंकज पाटील, अशोक चौधरी, पत्रकार विलास भोईर, विराज जाधव यांचीही यावेळी विशेष उपस्थिती होती. या उपक्रमामुळे पावसाळ्याच्या तोंडावर आदिवासी वस्तीतील नागरिकांना दिलासा मिळाला असून स्थानिकांनी उपक्रमाचे मनपूर्वक स्वागत केले.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.